आज आपण इथे aambyacha ras आणि कुरडई करणार आहोत. तर aambyacha ras अशा पद्धतीने केला ना मस्त असा रेषेदार लागतो, छान असा चविष्ट लागतो खायला. तर अशा प्रकारे जर करून बघितलं तुम्ही तर तर आणि त्यासोबत जर कुरडई असली तर अजून मज्जाच येते. तर आंब्याचा सीझन आहे सध्या, चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे aambyacha ras करण्यासाठी मी इथे आंबे घेतलेले आहे. तर हे दशेरी आंबे आहे आणि याला छान स्वच्छ धुवून म्हणजे अर्धा तास पाण्यामध्ये ठेवलेले होते. आणि आणि असेच जेव्हा aambyacha ras करतो ना, असा माचवून आपण आंबा, तेव्हा आंबे जे आहे ना पाण्यात ठेवायचे अर्धा तास तरी चांगले, त्याचं चीक वगैरे सगळं निघून गेलं पाहिजे. नंतर अशा प्रकारे हाताने त्याला माचवून चांगलं त्याची मुखी काढून घ्यायची आणि मग अशा प्रकारे त्याला त्याचा रस जो आहे ना तो एखाद्या पातेल्यात टाकायचा. बाकीचं मग हे छिलका राहतो तर त्याला असं फोडून एका ताटामध्ये काढून घ्यायचं. त्यालासुद्धा भरपूर असा गाभा असतो. आता दुसरासुद्धा मी अशाच प्रकारे त्याचा जो आहे ना माचवून घेईन त्याला आणि त्याचासुद्धा रस काढून घेते. तर त्याचासुद्धा मी रस काढून घेतलेला आहे अशा प्रकारे माचवून. तर आणि आता हे छिलके आणि गुया ज्या होत्या ना त्याला मी छान असं पिळून घेतलं आणि मग त्यावर थोडंसं मीठ टाकायचं. आता रस थोडंसंच आहे आपला म्हणून थोडंसं मीठ टाकायचं, जास्त प्रमाणात असेल तर थोडंसं जास्त तुम्ही इथे घेऊ शकता चवीनुसार. आणि गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं ना तर अजून चव छान होते. तर पहिल्यांदा काय करायचं, मीठ टाकल्यानंतर छिलके आणि त्या गुयांना अशा चोळून घ्यायच्या. तर छिलक्याला जास्त होतं म्हणून मी छिलकेच चांगले असे चोळून घेतलेले आहे मिठाने पहिले. नंतर मग त्यामध्ये थंड असं पाणी टाकून त्याचं पाणी काढून घ्यायचं. मिक्सरला काढलेला चव थोडी वेगळी लागते, पण हा जर अशा प्रकारे करून बघितला ना तर असा खूप चविष्ट लागतो. तर पहिले असेच करायचे आणि खूप छान लागतो खायला. तोंडातली म्हणजे चव असं वाटते की पुन्हा पुन्हा करून खावं, तर असा मस्त लागतो. तर यामध्ये थोडेफार असे गडे वगैरे असतात आता, तर असे चमच्याने विस विळून घ्यायचे, नाहीतर मग सरळ सरळ डाळ घोटणी घ्यायची आणि मस्त असे डाळ घोटणीने चांगले घोटून घ्यायचे. तर थोडेफार गडे राहिले तर काही हरकत नाही, खूप छान लागतात. जेव्हा ते आपण रस खातो तेव्हा असं छान मस्त दाताखाली आले असे गडे की खूप छान लागतात. तर आता एक डाळ घोटणी किंवा रई घेते, रवी <clears throat> आणि त्याला छान असं घोटून घ्यायचं, एकसारखा छान घोटल्या जातो. आणि नंतर मग यामध्ये मी विलायची घेतलेली आहे, तर विलायची छु छिलून घ्यायची आणि त्याला एका खलबत्त्यात टाकायची आणि अशा प्रकारे ठेचून घ्यायची.
तर त्यामध्ये मी थोडीशी टा साखर टाकलेली आहे, म्हणजे पटकन अशी कांडल्या जाते. आता विलायची छान अशी कांडून झालेली आहे. त्याचं जे पावडर आहे विलायचीचं ते मी यामध्ये टाकणार आहे रसामध्ये. तर यामध्ये आता पिठी साखर म्हणजे मी साखर मिक्सरला फिरवून घेतली. तर इथे पिठी साखर तर मी इथे पिठी साखर दोन चमचे वगैरे असेल तर तेवढी घेतलेली आहे, कारण की आंबा जो आहे छान असा गोड होता. आणि तर हे आंब्यावर डिपेंड आहे की आपण साखर किती घ्यायची. आंबा जर गोड असेल तर साखर कमी घ्यायची, आंबा जर जास्त गोड नसेल तर मग साखर थोडी जास्त घ्यावं लागेल. आता छान घोटून झालेला आहे आणि बघू शकता aambyacha ras एक नंबर झालेला आहे. छान असे रेषे रेषे आणि मस्त असा दिसत आहे. मिक्सरला फिरवल्यापेक्षा ना असाच करा, खूप छान लागतो खायला. आता त्यासोबत जर कुरडई खायचीच आहे तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आणि कुरडई तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम असायला पाहिजे. आणि तेल तापून बघू शकता आणि मग त्यामध्ये कड हे कुरडई टाकायची आणि अशी काढायची, छान अशी फुगल्या जाते. जर तेल चांगलं तापलेलं नसलं तर मग कुरडई चांगली फुलल्या जाणार नाही आणि तेलकट अशी दिसेल. तर अशी छान त्याला सगळीकडे आजूबाजूला अशी दाबून पटकन काढायची आणि अशी निथळायला तेल तिथे झरू द्यायचं. तर पूर्ण तेल असं झरल्या जाते आणि कुरडई आपली अशी तेलकट होत नाही, बघू शकता तुम्ही. तर छान अशा कुरडया सगळ्या तळून घेतलेल्या आहे. तर आता आपण सर्व करूया. आंब्याचा रससुद्धा रेडी आहे. आहा, काय सुंदर दिसत आहे, ऑरेंज कलरचा मस्त असा aambyacha ras आणि घमघमाट सुटलाय नुसता. तर त्यासोबत कुरडई खायला अजून मज्जा येते. तर तुम्ही पण केला असेलच नक्की, सीझन आहेच आंब्याचं, तर नक्की करून बघा अशा पद्धतीचा रस आणि नक्की खा. तर खूप छान लागतो, नक्की खावं खावंसा वाटतो. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली किंवा व्हिडिओ आवडला, रेसिपी तर सगळ्यांना माहितीच आहे, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल, तुम्ही एकही रेसिपी मिस करणार नाही. तर अशाच छान छान रेसिपीसाठी तर पुन्हा एकदा सबस्क्राईब. चला मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. तर चला मग बाय बाय.